माजी मंत्री धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. कृषी विभागातील घोटाळ्याची ईडीकडे तक्रार करण्यात आली आहे. भाजप आमदार sureshdhas ईडीला पत्र लिहून तक्रार करणार आहेत. धनंजय मुंडेंच्या ईडी चौकशीची sureshdhas यांची आता मागणी आहे. तत्कालीन कृषी मंत्री dhananjaymunde आणि valmikkarad यांनी कृषी विभागाची दोनशे कोटींची रक्कम परस्पर उचलल्याचा धस यांचा दावा आहे. कृषी विभागातील घोटाळ्याची आता ईडीकडे तक्रार केली जाणार आहे. आमदार sureshdhas ईडीला पत्र लिहून ही तक्रार करणार आहेत. त्यामुळे माजी मंत्री dhananjaymunde यांचा पाय आता आणखी खोलात जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडलेत. सुशांत, एकीकडे पाहतोय मागच्या दोन तीन महिन्यांपासून dhananjaymunde यांच्यावर राजीनाम्याचा दबाव होता, राजीनामा दिला, मात्र आता घोटाळ्यासंदर्भात ईडीकडे तक्रार केली जाणार आहे आणि माजी मंत्री dhananjaymunde यांचा पाय आणखी खोलात जाणार आहे. काय सविस्तर?
अगदी बरोबर आहे कारण आपण जर बघितलं असेल तर dhananjaymunde यांनी नुकताच राजीनामा दिला होता, कारण त्यांच्यावर ज्या पद्धतीने आरोप होत होते santoshdeshmukh हत्या प्रकरणानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्यावर आरोपाची मालिका जी आहे ती सुरू झाली होती. त्यानंतर अंजली दमानिया यांनी dhananjaymunde कृषी मंत्री असताना त्यांच्या काळातील एक कथित घोटाळा जो आहे तो बाहेर काढला होता, त्याचे पुरावे देखील त्यांनी दिले होते आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्याचवेळी मागणी केली होती की dhananjaymunde यांची आमदारकी देखील रद्द व्हायला हवी, मंत्रिपद देखील जायला हवं. आता dhananjaymunde यांनी राजीनामा दिल्यानंतर sureshdhas यांनी एक गंभीर आरोप केला आणि खऱ्या अर्थानं तर ईडीला देखील एक पत्र लिहिणार आहे, कारण dhananjaymunde कृषी मंत्री असताना valmikkarad आणि dhananjaymunde यांनी परस्पर दोनशे कोटी जे आहे ते विभागाचे उचलल्याचा आरोप जो आहे त्यांचा आहे, मोठा भ्रष्टाचार जो आहे तो यामध्ये झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. लवकरच ते ईडीला पत्र देतील आणि काय नेमका भ्रष्टाचार झालाय ते सविस्तर सांगतील. त्यामुळे अर्थात dhananjaymunde जे आधीपासूनच अडचणीत dhananjaymunde आहेत त्यांचा पाय आणखी खोल्या खोलात गेल्याचं चित्र जे आहे ते समोर येते. आता याबाबत dhananjaymunde नेमके काय बोलणार? जर sureshdhas यांनी ईडीला पत्र दिलं तर त्यानंतर ईडी dhananjaymunde यांना चौकशीसाठी बोलावणार का हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आपण पाहिलं असेल करण, मागील अडीच महिन्यांपासून dhananjaymunde यांच्यावर सातत्याने आरोप होत आहेत आणि या आरोपामुळे dhananjaymunde यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तरी देखील आता पुन्हा एकदा त्यांच्यावर आरोप केले जात आहेत आणि तेही sureshdhas sureshdhas यांनी मागे अधिवेशनात देखील, हिवाळी अधिवेशनात देखील dhananjaymunde यांच्यावर आरोप केले होते. त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांनी ते संपूर्ण प्रकरण जे आहे ते लावून धरलं होतं आणि valmikkarad नेमका कोण आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. आता हे दुसरं प्रकरण आहे ज्यामध्ये खऱ्या अर्थाने valmikkarad याचं देखील नाव आहे, जो santoshdeshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार आहे.
आणि तोच valmikkarad आता या कृषी विभागातील घोटाळ्यामध्ये देखील सामील असल्याचं अंजली दमानिया याआधी म्हटलं होतं आणि आता sureshdhas यांनी देखील म्हटलंय. त्यामुळे अर्थातच dhananjaymunde यांच्या अडचणी अधिक वाढलेल्या आहेत. करण
सुशांत, खरं तर महत्त्वाची अपडेट आहे या संदर्भात. घोटाळ्यासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेऊन सुद्धा पुराव्यासहित हे संपूर्ण आरोप केले होते. त्यानंतर आता sureshdhas हे ईडीला पत्र देणार आहेत. sureshdhas हे पत्र ईडीला नेमकं केव्हा देणार आहेत त्याबाबतची काही माहिती मिळाली का?
करण, जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार sureshdhas येत्या दोन दिवसात ईडीला हे पत्र देणार आहे. मात्र आपण जर करण बघितलं असेल तर हे संपूर्ण प्रकरण खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी खरं तर हे सुरुवातीला हे प्रकरण काढलं होतं बाहेर, त्यांनी काही पुरावे देखील समोर आणले होते. त्यानंतर dhananjaymunde यांनी देखील त्याबाबतचं स्पष्टीकरण दिलं होतं की माध्यमांसमोर येण्यासाठी खोटे आणि बिनबुडाचे आरोप करू नका असं dhananjaymunde यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी एक्स पोस्ट करत आपलं स्पष्टीकरण दिलं होतं. त्यानंतर देखील अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर सातत्याने आरोप केले होते आणि मुख्यमंत्र्यांनी याची संपूर्ण चौकशी जी आहे ती करायला हवी अशी मागणी देखील त्यांनी केली होती. त्यानंतर आता आपण बघितलं नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान dhananjaymunde यांचा राजीनामा घेतला गेला मुख्यमंत्र्यांनी. त्याचं प्रमुखच कारण हे होतं की dhananjaymunde यांच्यावर विविध सातत्याने आरोप होत होते आणि dhananjaymunde यांच्यावर आरोप होत असताना ती सरकारची बदनामी होत होती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुरुवातीपासूनच dhananjaymunde यांचा राजीनामा घेण्यासाठी आग्रही होते. राजीनामा dhananjaymunde यांचा मंत्रिपदाचा झालेला आहे. आता पुन्हा एक नवा आरोप केलेला करण्यात आलेला आहे. आरोप जरी जुना असला तरी देखील दोनशे कोटी परस्पर उचलल्याचा खऱ्या अर्थाने हा आरोप गंभीर आहे, मोठा आहे. त्यामुळे dhananjaymunde यांची आमदारकी भविष्यात धोक्यात येणार का? जर ईडीमध्ये जर हे सर्व सिद्ध झालं तर dhananjaymunde यांना आमदारकी देखील गमवावी लागणार का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता sureshdhas ईडीला येत्या दोन दिवसात पत्र देणार आहे. त्यांच्या पत्रात आणखी नेमके काय नवीन खुलासे असणार, नेमके आणखी काय आरोप असणार हे करण बघणं.
नक्कीच नक्कीच सुशांत, आगामी काळात या संदर्भात काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. कृषी विभागातील घोटाळ्याचे नेमके आरोप काय ते सुद्धा आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. dhananjaymundeंकडून इफकोमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा. dhananjaymundeंकडून कृषी घोटाळा टू पॉईंट झिरो झाल्याचा आरोप करत निशाणा. अंजली दमानिया यांनी हे गंभीर आरोप केले. मंत्रिमंडळाचा निर्णय नसताना कृषी विभागात जी आर काढले, तारीख नसलेल्या पत्रावरून अध्यादेश काढल्याचा आरोप, पाचशे कोटी रुपये अतिरिक्त निधीची मागणी का केली असा सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आलाय. या संदर्भात भाजप आमदार sureshdhas हे आता ईडीला पत्र लिहून या संदर्भात तक्रार करणार आहेत.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. ताई, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर काही दिवसापूर्वी ज्यावेळी dhananjaymunde यांच्यावरती राजीनाम्याचा दबाव होता valmikkarad santoshdeshmukh यांच्या प्रकरणासंदर्भात, मात्र त्याच दरम्यान आपण एक पत्रकार परिषद घेऊन कृषी क्षेत्रातील घोटाळ्याचे आरोप केले होते आणि आता sureshdhas हे ईडीला पत्र देणार आहेत. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर मला अपेक्षा होती की अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी कृषी घोटाळा गाजेल, पण तसं जेव्हा झालं नाही, दोन्ही दिवस झालं नाही, तेव्हा थोडंसं वाईट वाटत होतं आणि मी त्यावर काही ज्या आमदारांना कळवणार होते की हा प्रश्न तुम्ही लावून धरा, पण त्याच्यातच जर आज sureshdhas जर म्हणाले की ईडीकडे त्याच्यावर पत्र लिहिणार आहेत तर त्याचं मी स्वागत करते. ईडीला ताबडतोब जर त्यांनी त्यांच्या अकाउंटची चौकशी केली तर मोठ्या प्रमाणावर ह्या पैशाची अफरातफर झाल्याचं ईडीच्या नक्कीच लक्षात येईल. M A I D C म्हणा किंवा कॉटन ज्या बॅग्सच्या याच्यात दुसरी जी यंत्रणा होती त्या दोन्ही यंत्रणेच्या अकाउंट्समधला जो फ्लो होता ना आणि ज्यांना ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळाला होतं त्याची जर चौकशी झाली तर या सगळ्या गोष्टी बाहेर येतील की मोठ्या प्रमाणावर कराड आणि मुंडे यांनी ही अफरातफर केली होती.
अगदी ताई, खरं तर याआधी आपण प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून हे आरोप केले होते, आता धस पत्र देणार आहेत. sureshdhas यांच्याशी आपली काही या संदर्भात चर्चा झाली का?
माझ्याकडे sureshdhas यांचा फोन नंबर देखील नाही आणि त्यांच्याशी कुठल्याच प्रकारची चर्चा करायची माझी इच्छा नाही.
अगदी नक्कीच ताई, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधला त्याबद्दल. कृषी विभागाची दोनशे कोटींची रक्कम dhananjaymundeंनी परस्पर उचलल्याचा धस यांचा दावा आहे.